नमस्कार पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ मतदार नोंदणी अभियान दोन हजार सव्वीस या अभियानाअंतर्गत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अर्हता दिनांकावर आधारित पदवी पदवीधर मतदार आणि शिक्षक मतदार या मतदारसंघाच्या याद्या नव्यानं तयार तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे मनसर नगरपंचायत मुख्याधिकारी म्हणून सदर कार्यक्रमासाठी म्हणजे पदनिर्देशित अधिकारी म्हणून नेमणूक झालेली आहे तर आपल्या मनसर हद्दीतील तसेच मनसरच्या आजूबाजूचे जे काही पात्र शिक्षक मतदार असतील आणि त्याचबरोबर ज्यांची एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पूर्वीची पदवी असेल असे पदवीधर यांनी आपले जे काही नोंदणीचे अर्ज असतील ते आपण इकडे मनसर पंचायतकडे सादर करू शकता यासाठी पात्रता अशी असणार आहे की पुणे सातारा सांगली सोलापूर किंवा कोल्हापूर या पाच जिल्ह्यातील आपण पदवीधर असलं पाहिजे आपल्या या पाच जिल्ह्यापैकी कुठला तरी रहिवासी असल्याचा पुरावा असला पाहिजे त्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार बावीस या पूर्वीची आपली पदवी असली पाहिजे त्याचबरोबर दोन पासपोर्ट साईज फोटो आणि काही नावामध्ये जर बदल असेल तर गॅझेट विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा पॅन कार्ड ही कागदपत्र आपल्याला इकडील कार्यालयाकडे सादर करायची आहेत तर मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की जे पदवीधर असतील ज्यांचं नाव पदवीधर मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये अद्यापपर्यंत नो नोंदविण्यात नोंदवण्यात आलेलं नाही असे तीन वर्षापूर्वी पदवी मिळालेले पदवीधर आणि पात्र शिक्षक ज्यांचं शिक्षक मतदारसंघामध्ये अद्याप नाव आलेलं नाही अशांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपण आपले अर्ज मनसर नगर पंचायतकडे कर सादर करावेत जेणेकरून आपलं नाव सदर मतदार याद्यांमध्ये समाविष्ट करता येईल व आपल्याला आपला त्या त्या मतदार संघा संघांसाठीचा सा, मतदानाचा हक्क बजावता येईल अर्ज मनसर नगरपंचायत कार्यालयामध्ये मोफत उपलब्ध आहेत आपण आपण मनसर पंचायत कार्यालयातून हे अर्ज उपलब्ध करून घेऊ शकता धन्यवाद